प्रशासनाला इशारा दिला होता की रस्ते भरले, खड्डे भरले नाही तर आम्ही आता हात जोडतोय, आता हात सोडावा लागला.
हा, खड्डे, खड्डे.
आता प्रशासनाने काम सुरू केलं आहे, काय सांगणार?
KALYAN डोंबिवली महापालिकेमध्ये पूर्णच खड्ड्यांचं साम्राज्य होतं. अनेक वेळा आयुक्तांना, अधिकाऱ्यांना निवेदनं दिली, समजावून सांगितलं, परंतु कानाडोळा करत होते थोडा. मग शिवसेनेने आपल्या पद्धतीने मागील 3 दिवसापूर्वी आयुक्तांची भेट घेतली आणि आयुक्तांना सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. पाणी प्रश्न आणि रस्त्याचे खड्डे या संदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की पाऊस थांबला की आम्ही 2च दिवसामध्ये काम सुरू करू. काम सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही नागरिकांच्या वतीने, पक्षाच्या वतीने प्रशासनाचा, आयुक्तांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी काम सुरू केले, पण काम थांबवू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. काम जर थांबलं तर पुन्हा एकदा जो आम्ही त्या दिवशी निलेश शिंदेंच्या शहरप्रमुखाच्या मार्गदर्शनाखाली जो आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं आणि जो इशारा दिला होता, जर त्यांनी काम थांबवलं, पूर्ण केलं नाही तर तो इशारा आम्ही पूर्ण करणार.